नमस्कार, मोदक माई प्रस्तुत Manasi's Cooking Stories आपलं सहर्ष स्वागत करत आहे. इथे माझ्याकडे बरीच तोंडली होती आणि आज संकष्टी आहे, तर काय करायचं तर मी विचारच करत होते आणि मला आज तोंडली संपवायची आहेत का ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर जी जून अशी वाटत असणारी तोंडली दोन दोन भाग करून सहा ते सात शिट्या करून घेतल्या कुकरला लावून आणि ती अशी फोर्कनी मॅश करून घेतली. हे पहा, व्यवस्थित मॅश होते, काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण आपण तिला छान सात आठ शिट्या केलेल्या आहेत. इथे ज्या पोपटी मिरच्या असतात त्या मी गॅसवर भाजून घेतल्या आहेत आणि ह्या मी हातानेच अशा म्हणजे आता ह्या उलटपुलट करून छान भाजून घेतल्या आहेत आणि ह्या आपण थंड करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत इथे मी एक फोडणी तयार करण्यासाठी भांडं ठेवते गॅसवर. आता त्यात मी तेल घालून घेतलं आहे आणि इथे मिरच्या या आपल्या आपण जे मिक्सर करून ठेवलं आहे तोंडलीचं त्यामध्ये हातानेच चोरडून घेतल्या आणि त्यामध्ये दही घातलं. इथे आता आपल्याला एक छान खमंग खुसखुशीत अशी फोडणी तयार करायची आहे. तर तेलामध्ये आपण जिरे, मोहरी, हिंग आणि हळद हे घालून घ्यायचं आहे आणि ह्याची आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. ही मस्त खमंग फोडणी या आपल्या दह्याच्या मिक्सरवर टाकायची आहे आणि मग त्यात मीठ, साखर आणि भरपूर कोथिंबीर हे घालून आपण तयार करून घ्यायची आहे आपलं तोंडलीचं भरीत किंवा तोंडलीचा रायता. तर कशी वाटली ही डिश सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझी इंडिगोची जी फ्लाईट मिस झाली होती, मिसपेक्षा त्यांनी कॅन्सल केली होती, तर ती आम्हाला उद्या सकाळी म्हणजे पहाटे जायचं असल्यामुळे मी हे तोंडले संपवायच्या मागे होती. आणि मग आम्ही आज पोळी भाजी हे सर्व करत बसलो नाही. नैवेद्याला सरळ बिना कांद्या लसणाचं जे करता येईल ते केलं. मसाले भात केला आणि हा रायता केला, मोदक होतेच आणि असं सागर संगीत आमचं छान जेवण झालं. तर तुम्ही पाहत राहा Manasi's Cooking Stories आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही हे जो आपण रायता केला आहे हा कसा वाटला किंवा ह्याला तुम्ही तोंडलीचं भरीतही म्हणू शकता, तर कसा वाटला तेही सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत तुमची सर्वांची रजा घेते. एन्जॉय.